नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जे कडुलिंबाचं तेल म्हणजे नीम ऑइल तयार केलं होतं ते कसं वापरायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे, जेणे की याला स्प्रे केल्यानंतर झाडावर जेवढे किडे लागले असतील ते झाडापासून चालले जातील. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. अजून मित्रांनो समजा आपण नीम ऑइल बनवलं नसेल आणि कंपनीचं वगैरे कोणतं आपल्याकडे नीम ऑइल असेल तर तेही चालेल, ते पण कसं वापरायचं ते स्टेप कॉमनच राहतील, तर त्याला कसं वापरायचं असते झाडात ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कडुलिंबाचं तेल झाडासाठी फार छान असते. याची फवारणी झाडावर केल्यानंतर जे सगळे झाडावरचे किडे असतात, mealybugs, aphids, black fly, spider mites, leaf miners, leaf curl, हे खूप सारे जे रोगं लागतात झाडाला, पांढरे रंगातले किडे असतात, मिलीबग्स वगैरे, तर हे जेवढे किडे लागतात मित्रांनो, मुंग्या वगैरे लागतात, फंगसही असतो, तर हे सगळे जे आहे किडे अजून रोग वगैरे हे दूर ठेवते. नीम ऑइलला स्प्रे केल्याने झाड एकदम हिरवगार होते. अजून मित्रांनो याच्यात न्यूट्रिएंट्स पण असतं, ते खतासारखं पण हे काम करते, झाडाला हील पण करते. म्हणून मित्रांनो नीम ऑइल एक पेस्टिसाईड, बेस्ट पेस्टिसाईड आहे, एक कीटनाशक, तर याला तुम्हाला नक्की वापरायला पाहिजे. तर नीम ऑइलला कसं वापरायचं आहे तर तुम्हाला मोठ्या स्प्रे बॉटल घ्यायला पाहिजे, जशी मी मागे दाखवली होती. खूप सारे झाडं असतील तर समजा तुम्हाला एखाद दोन झाडावरच स्प्रे करायचं असेल तर हे तुम्हाला ताजं स्प्रे करायला पाहिजे. कधी पण हे नुसतं पाण्यामध्ये बनवून ठेवून नंतर नाही वापरायचं असते. याला तुम्हाला ताजं ताजंच चमचा टाकून म्हणजे ताजंच नीम ऑइल टाकायचं असते पाण्यात मिक्स करून, मग स्प्रे करायचं असते, असं भरून नाही ठेवायचं. मग आता मित्रांनो समजा कमी किडे असतील किंवा किडेच नसतील झाडाला अजिबात, तर त्याच्यासाठी पण स्प्रे करू शकता प्रिकॉशनसाठी, की जेणे की झाडाला पुढे कधी किडे ना लागो, त्याच्यासाठी एका महिन्यातनं एकदा तुम्ही झाडाला स्प्रे करू शकता. त्याच्यासाठी काय करायचं, एक चमचा तुम्हाला एक लिटरमध्ये टाकून झाडावर चांगल्याने त्याची फवारणी करून द्यायची आहे. यानी मित्रांनो हे प्रिकॉशन राहील, झाडाला पुढे कधी किडे नाही लागतील यानी. आणि समजा मित्रांनो आपल्या झाडाला किडे खूप लागले आहे, किड्यांनी पूर्ण झाड भरून गेलं आहे, अजून झाड खूप खराब होऊन राहिलं आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, एक लिटरमध्ये आपल्याला दोन चमचे नीम ऑइल म्हणजे कडुलिंबाचं तेल टाकायचं आहे, चांगल्याने त्याला मिक्स करायचं आहे मित्रांनो. हे बघू शकता मी एका लिटरमध्ये दोन चमचे टाकलेले आहे नीम ऑइलचे. चांगल्याने मिक्स करून आपल्या झाडाला स्प्रे करायचं आणि पॅच टेस्ट करायचे, जसं या पानाला मागून पुढून खालचे जे पानं आहे त्याच्यात स्प्रे करून पाहायचं. मग मित्रांनो आपल्याला पाच ते दहा मिनटं थांबायचं आहे आणि त्या पानाला ऑब्झर्व करायचं आहे. समजा ते पान जे आहे मित्रांनो ते असं खाली वाकलं असेल किंवा असं ते फोल्ड होऊन गेलं असेल तर मग आपल्याला त्या जे आपण सोल्युशन तयार केलं आहे त्याच्यात पाणी अजून थोडंसं टाकायचं आहे. आणि समजा मित्रांनो ते जे खालचं पान ज्याच्यावर तुम्ही टेस्ट केलं होतं, पॅच टेस्ट म्हणतात त्याला, तर ते स्प्रे केल्यावर ते पान तसंच आहे, पहिले सांग चांगलंच राह राहिलं आहे ते, तर मग मित्रांनो पूर्ण झाडावर चांगल्यानी फवारणी करून द्याल.
ते हे पॅच टेस्ट असते. जसं घरचं तेल बनवलं असेल तर तेवढं नाही होत, पण समजा आपण कंपनीचं तेल वापरत असाल तर थोडंसं नीम ऑइलचं कॉन्सन्ट्रेशन कमी जास्त असते. त्याच्यासाठी मित्रांनो पॅच टेस्ट नक्की करायला पाहिजे. तसं झाडाला नुकसान तर नाही होत, पण हे केल्याने अजून जास्त झाडाला फायदा मिळेल. तर मग जसं आता समजा तो खालचं पान चांगलं असेल तर पूर्ण झाडा चांगल्याने फवारणी करून द्या. आणि मित्रांनो जसे भाज्यांचे झाडं असतील तर भाजी अजून फुलं जे असतील त्याच्यावरही तुम्हाला चांगल्याने स्प्रे करायचा, कारण फुलं अजून भाज्याला जास्तीत जास्त किडे लागतात. तर फुल अजून जी भाजी आपल्याला झाडाला लागली आहे फुलांवरही जास्तीत जास्त स्प्रे करायचा आहे, जेणे की सगळे किडे झाडापासून हटून जातील. दर पंधरा दिवसापैकी करू शकतात. अशा प्रकारे मित्रांनो कडुलिंबाचं तेल आपल्याला आपल्या झाडात वापरायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. अजून मित्रांनो कडू कडुलिंबाचं तेल घरच्या घरी कसं तयार करायचं आहे त्याचा व्हिडिओ आत्ता स्क्रीनवर तुम्हाला येत असेल, त्या व्हिडिओला क्लिक करून तुम्ही त्या व्हिडिओला पाहू शकता. अजून मित्रांनो आपण झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी माझा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. झाडासंबंधित प्रश्न तिथे मला विचारू शकता. आत्ता स्क्रीनवर व्हिडिओ येत असतील त्याला क्लिक करून नक्की पहा. धन्यवाद.